महाराष्ट्र राज्याच्या अनेक जिल्ह्यांमध्ये बंजारा समाज मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरून आरक्षणासाठी लढा देत आहे, परंतु हे कुंभकर्णी झोपेमध्ये असलेलं सरकार बंजारा समाजाच्या आंदोलनाला गंभीरतेने घेत नाही. आज दिवाळीच्या निमित्त या सरकारच्या समोर, मंत्रालयाच्या समोर मुंबईमध्ये आपल्याला मेरा मागायचा आहे. आपणेन सेन मेरा मांगेच दवाळीरो, तमनेन सेन मेरा मांगतो आवच कोनी? तो मार सोबत तम भी मेरा मांगो। बंजारा समाजेन पूर्ण देशेर माई आरक्षणेर बाबतीत न्याय देणो, वन नेशन वन कॅटेगरीच्या आधारावर बंजारा समाजाला ST ब मूळ आदिवासीमध्ये समावेश न करता स्वतंत्र ST ब म्हणून या ठिकाणी आरक्षण द्यावं. आणि कर्नाटक राज्यामधून जे बंजारा समाजाचे लोक इथं अनेक वर्षापासून राहतात, त्यांना डोमिसाईल सर्टिफिकेट, त्यांना कास्ट सर्टिफिकेट आणि त्यांना आवश्यक सगळे कागदपत्र तातडीने हे वर्ष संपायच्या आधी या सरकारने द्यावं, अशी मागणी मी या मंचावरून करत आहे. बंजारा समाजाचा आणखी अंत सरकारने घेऊ नये. तर आता आपण सगळे मिळून सरकारसाठी एक गीत गाऊया दिवाळीचं. वर्षे दाडेरी कोड दवाळी बापू तोन मेरा। तम बी गाव हेटेती। वर्षे दाडेरी कोड दवाळी बापू तोन मेरा। वर्षे दाडेरी कोड दवाळी सरकार तोन मेरा। वर्षे दाडेरी कोड दवाळी मुख्यमंत्री तोन मेरा। आज गोधन पूजन छ। आज गोधन पूजनेर निमित्तेती आपण से गावडीर गोठा माई जातानी पूजा कराचा। तो ऊच बी आज आपणेन आता केर छ मंत्रालय हुंड्यांग ये सरकारेना केवड्या, मेवड्या, बांड्या, बुचा, घोडेरी कटारे, लांबी हारे, आन दान, लावा, लष्कर, सेच गिदी, सेच रांदी, कुडी भरो घी, तलावडी भरो छाछ, गणगण देश दवाळी माता, हे बंजारा समाजेरी टांगे रुची करे। सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की जय। हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल।